हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार, तसेच ICU, echocardiography, stress test, ECG, X-ray, ventilator, central oxygen, 2D echo, digital X-ray, CT scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
पाणी आल्यानंतर काय आनंद असतो तो शब्दात सांगता येत नाही. मी पण ज्या तालुक्यात आहे तोही दुष्काळी तालुका होता. आपण सगळ्यांनी बघितलंय, सगळ्यांचे आंदोलन, मोर्चे, अनेक योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचे पैसे मिळतील आणि येत्या 2 वर्षामध्ये म्हैसाळचं पाणी हे जत तालुक्यातल्या गावागावात जाईल अशा पद्धतीचं प्रयत्न आम्ही सगळेजण प्रयत्न करू. मित्रांनो, आजची परिस्थिती वेगळी आहे. व्यासपीठावरून सगळ्यांचं म्हणणं हेच येतंय की दुष्काळ संपला पाहिजे आणि दुष्काळ संपण्यासाठी आपण सगळ्यांनी ताकद लावली पाहिजे. राजकर्ते सत्तेमध्ये अनेक वर्षाची सत्ता आहे, मी त्या खोलात जात नाही, परंतु या महाराष्ट्रातला दुष्काळ संपला पाहिजे अशी भावना असणं, नुसती भावना असून चालत नाही, तर त्या भावनेपोटी काम करणं, तर हे काम आता सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, जत तालुक्यातले 35,000 ऊसतोड मजूर आज ऊस तोडणीला जात आहेत. आपल्या सगळ्यांचं स्वप्न एकच आहे की या तालुक्यातल्या एकाही मजुराच्या हातामध्ये ऊसाचा कोयता येता कामा नये, यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करणार आहोत. पायाभूत सुविधा पण महत्वाच्या आहेत. इकडं पाणी आलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला इथले रस्ते असतील, इथल्या आरोग्याच्या सुविधा असतील, इथल्या शाळेच्या सुविधा असतील, अन्य काही व्यवस्था असतील, तर त्याही व्यवस्था उभा करण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकमेकाच्या हातात हात घालून काम करण्याची आवश्यकता आहे. जगताप साहेबांनी सांगितलंच की आता संजय काकांच्याकडे ती कला आहे. मलाही माहित होतं, मला या कार्यक्रमाला का मला अधिकाऱ्यांचा फोन आला, काकांचा फोन आला, यायला लागतंय. मी नागपुरात होतो, म्हटलं ठीक आहे काका येतो, काही अडचण नाही. आणि आता लोकसभा येते, ही गोष्ट खरी आहे. नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याची जबाबदारी आपल्याकडे आहेच, ते काय आता झाकून ठेवायची आवश्यकता नाही आणि ती गरज पण आहे. त्याशिवाय एवढे मोठे पैसे मिळत नाहीत मित्रांनो. नितीन गडकरी एकदा मागच्या सरकारमध्ये जलसंपदा खात्याचे मंत्री झाले, मला वाटतं उमा भारती मॅडम यांच्याकडे तो चार्ज होता आणि त्यांच्याकडून नितीन गडकरी साहेबांच्याकडे ती जबाबदारी दिली. आपला माणूस असला तर काय घडू शकतं. त्यांनी लगेच जलसंपदा खात्याचे सचिवांपासून सगळे तिकडे मंत्री बोलावले आणि 41,000 कोटी रुपये त्यांनी तेव्हा महाराष्ट्राला उपलब्ध करून दिले. म्हणून मराठवाडा विदर्भातल्या अनेक योजना कामी लागल्या, आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या पण. आणि त्यामुळे या सगळ्या योजना पूर्ण करण्याची सगळ्यांची आपली जबाबदारी आहे. त्यासाठी आपण ताकदीनं सगळेजण आपण निश्चितपणे एकत्रित राहू. एका ताकदीनं, एका दिलानं, एका मनानं आपण माननीय खासदार साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहू की या परिसरातला सगळा दुष्काळाचा जो कलंक आहे तो पुसला पाहिजे. मित्रांनो, आटपाडी हीच परिस्थिती होती. आटपाडीमधले अनेक ऊसतोड मजूर ऊसतोडीला जायचे, आता ती परिस्थिती नाही. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, तीच परिस्थिती आपल्या जत तालुक्यामध्ये होणार आहे. आता नवीन परवा टेंभू योजनेला सुधारित प्रशासकीय मंजुरी दिली. त्यामध्ये जतची काही गावं आहेत, कवठेमहांकाळची काही गावं आहेत, तासगावची काही गावं आहेत, खानापूर, आटपाडी, माण खटावची, सांगोल्याची काही गावं आहेत. मित्रांनो, हे का नाही आधी घडलं? यासाठी कुणी कामच प्रामाणिकपणे केलं नाही. आणि अधिकारी वर्ग जो आपल्या सांगली जिल्ह्याला मिळाला आहे, म्हैसाळला असेल, टेंभूला असेल, तो इतका चांगला अधिकारी वर्ग आहे आणि बऱ्याच दिवसापासून या परिसरात असल्यामुळं त्यांना इथला बांध आणि बांध, ओढा ओगडीची सगळी माहिती आहे. त्यामुळे कुठलं पाणी कुठं सोडायचं, कसं सोडायचं, काय प्लॅन करायचा ह्याची त्यांना चांगल्या पद्धतीची माहिती आहे. तरी सुद्धा मी अधिकाऱ्यांच्याकडे मागणी करतो, विनंती करतो, जत तालुक्यातल्या लोकांना, आता बरेच सरपंच भेटले आम्हाला इथं आल्यानंतर, तिथून पाणी सोडा, तिथून पाणी सोडा. काका, मी विनंती करतोय अधिकाऱ्यांना आणि तुम्हाला की जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांना घेऊन एकदा खुली चर्चा दिवसभर आपण जत तालुक्यामध्ये लावली पाहिजे. नेमकं पाणी कुठं सोडायचं आहे, कुठून पाणी सोडल्यानंतर कुठं पाणी येऊ शकतं, कुठं पाईपलाईन टाकल्यानंतर, आता खिलारवाडीचे सरपंच भेटले की 600 फूट जर आमच्या इथं पाईपलाईन टाकली तर खिलारवाडीचा आणि वज्रवाडचा विषय संपू शकतो. असे अनेक कल्पना आहेत ना. लोक सगळ्या परिसरात राहिले, त्यांना माहित आहे, त्यांनी सगळा परिसर त्यांच्या पायाखाली तुडवलाय, त्यामुळे त्यांना सगळ्या माहिती असते. म्हणून आपण या सगळ्या म्हैसाळच्या अधिकाऱ्यांना एकत्रित घेऊन एक दिवसभर खुली चर्चा आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आवर्तनाच्या बाबतीमध्ये एक निश्चिती केली पाहिजे. म्हैसाळची योजना सुरू होते आणि जत शेवटी असल्यामुळे पाणी मिळत नाही आणि शेवटच्या टप्प्यात आपण पाणी देण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तिकडे मोटारी बंद करायची वेळ येते. म्हणून पाण्याचं पण व्यवस्थित नियोजन व्हावं यासाठी मागच्या बैठकीमध्ये माननीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्याही सूचना दिलेल्या आहेत की जेणेकरून जतला पाणी पहिलं मिळावं आणि परत टप्प्याटप्प्यानं वर असं म्हैसाळचा पंप ग्राहकडं त्या पद्धतीनं पाणी सोडत जावं, अशा पद्धतीचं नियोजन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं व्हावं असाही आपला सगळ्यांचा प्रयत्न सुरू आहे. मी परत एकदा सर्व अधिकाऱ्यांचं, ज्या ज्या ज्यांनी या योजनेसाठी प्रयत्न केला त्या सर्वांचं मी मनस्वी आभार व्यक्त करतो की दुष्काळी तालुक्यातली ही गरज आहे आणि ती गरज पूर्णपणे संपली पाहिजे. जत तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं पाण्याच्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. 29 गावाचा पाण्याचा जो प्रश्न होता, प्रादेशिक योजना, त्या योजनेबद्दलही आम्ही पाठपुरावा करतोय. विक्रमदादा त्या बैठकीला होते, 29 गावचे सरपंच होते. आता त्यांनी सांगितलं, परवा मी मंत्री महोदयांना भेटलो की गावची जर मागणी असेल आणि तशा पद्धतीनं पाणी उपलब्ध असेल तर आम्ही तुम्हाला वैयक्तिक योजना द्यायलाही सरकार निर्णय घेईल. अशा पद्धतीचं सरकारच्या माध्यमातून सगळे प्रयत्न सुरू आहेत. परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.